स्त्रींच्या प्रचारासाठी श्रीमती उतरल्या प्रचाराच्या रिंगणात. सांगली लोकसभा मतदारसंघात प्रचाराचा सध्या धुरळा उडताना दिसत आहे. सध्या अनेक नेते सांगलीमध्ये प्रचारासाठी येताना दिसत आहेत. सर्व उमेदवार मतदारसंघात प्रचारासाठी व्यस्त आहेत. अशातच जे उमेदवार उभारलेले आहेत त्यांच्या सौभाग्यवतींनीही प्रचाराची धुरा त्यांच्या हाती घेतलेली आहे. महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांच्या पत्नी सौ ज्योती पाटील यांनी अनेक ठिकाणी महिला मेळावे घेऊन संजय पाटील यांना तिसऱ्यांदा निवडून देण्याचे आवाहन केलेले आहे. तर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या पत्नी पूजा पाटील यांनी अनेक ठिकाणी महिलांशी संवाद साधत जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी विशाल पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केलेले आहे. महिलांचे अनेक प्रश्न त्यांनी समजून घेत महिलांच्या चांगला प्रगतीसाठी विशाल पाटील यांना मतदान करण्याचे त्यांनी आवाहन केलेले आहे. महिलांच्याकडूनही पूजा पाटील यांना प्रतिसाद मिळताना दिसत आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पत्नी दिव्या पाटील याही महिलांशी अनेक प्रकारे संवाद साधताना दिसत आहेत. पती पैलवान चंद्रहार पाटील यांनी कुस्ती क्षेत्रामध्ये आजपर्यंत दिलेले योगदान, अनेक सामाजिक क्षेत्रातून केलेले सर्वांगीण विकासाचे आणि सामाजिक कल्याणाचे काम यांनी महिलांच्या समोर मांडलेले आहे. त्यांनाही वाढता प्रतिसाद महिलांच्याकडून दिसत आहे. आपला पती निवडून यावा यासाठी त्याच्या खांद्याला खांदा लावत या सौभाग्यवतीने प्रचाराची धुरा आपल्या हाती घेतलेली आहे.